नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर नुकसान भरपाई व कर्जमाफी पाहिजे असेल तर शेतकऱ्यांसाठी विविध अनुदान देण्याची सरकारची मदत ही चालू झालेली आहे. तर 2023 ते 2024 तसेच मागची जी नुकसान भरपाई तुम्हाला जे पाहिजे असेल तर ही दोन कामे आत्ताच करायची. ती कुठली कामे असणार आहे टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला तर मित्रांनो बघूया. नुकसान भरपाई व कर्जमाफी पाहिजे असेल तर ही दोन कामे आत्ताच करा. सरकारने दिले आदेश. पीक नुकसान कर्जमाफी. महाराष्ट्रामध्ये आता पीक विमा नुकसान भरपाई त्याचबरोबर दुष्काळ अनुदान देण्यास सुरुवात झालेली आहे आणि अशामध्ये शेतकऱ्यांना पीक वाटप भेटण्यासाठी कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता पडते आणि त्यासाठी काय करावे लागेल हे समजत नाही. त्याचबरोबर दुष्काळ अनुदान मिळवण्यासाठी कोणत्या कागदपत्राची आवश्यकता असणार आहे, कुठे अर्ज करावा लागणार आहे याबद्दलची माहिती तसेच याबद्दल आज आपण सर्व माहिती पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. सध्या राज्य सरकारने दुष्काळाची भरपाई असो किंवा पीक विमा भरपाई असो अनेक GR मंजूर केलेले आहेत. त्याचबरोबर अवकाळी अतिवृष्टी झालेल्या नुकसान भरपाईचे GR आता जाहीर झालेले आहेत. ही भरपाई मिळवण्याची प्रक्रिया तसेच प्रत्येक जिल्ह्यासाठी विशिष्ट आवश्यकता आणि मंजूर रक्कम जिल्ह्यानुसार बदलू शकते. पण ई पीक पाहणी करणे, ज्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई कर्जमाफी पीक कर्जमाफी फायदा घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांना पीक पाहणीचे बंधनकरण केलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची अजूनही पीक पाहणी केली नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक पाहणी करणे गरजेचे आहे. पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख अजून जाहीर करण्यात आलेली नाही, त्यामुळे लवकरात लवकर पीक पाहणी घेऊन पीक पाहणी करा आणि नुकसान भरपाई करा. ई पीक पाहणी ॲपवरून पिकाची नोंदणी करायची. तो व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तो लवकरच ई पीक पाहणीचा व्हिडिओ घेऊन येईल. आपण प्रथम ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करणे आवश्यक आहे. हे करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचे, ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करायचे, त्यानंतर इन्स्टॉल बटनावर क्लिक करून ई पीक पाहणी वेब पेज तुम्हाला दिसेल, त्यावेळीकडे सरकवायचे. हे ॲप वापरण्यासाठी लागणारी माहिती त्या तिथे दिलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल कमेंटमध्ये सांगा, मी व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. eKYC करणे आवश्यक आहे. पीक नुकसान कर्जमाफी करण्याच्या शेतकऱ्यांना अद्याप त्यांचे आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल क्रमांक आणि इतर आवश्यक कागदपत्रे पूर्ण केली नसतील तर कृपया जवळच्या कृषी अधिकारी आणि संबंधित विभागाला पीक तपासणी आणि KYC भरपाईबाबत सूचित करा आणि माहिती तुम्ही मिळवू शकता. सध्या नुकसान भरपाई, अवकाळी नुकसान भरपाई, दुष्काळ भरपाई तसेच शासनाने मंजूर केलेल्या दुष्काळ सवलतीबाबत GR मध्ये दिलेल्या सर्व माहिती वाचणे आवश्यक आहे आणि तेही आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी फ्रीमध्ये आहे. दुष्काळ व तालुक्यावर आधारित सवलतीची माहिती गोळा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.